हॅलो एव्हरीवन, माझं नाव मानसी भीमा केवारे. मी मूळची नाशिकची आहे आणि मी आता मुंबईमधून बिलॉंग करते. मी माझे एज्युकेशन डिप्लोमा I T इथून पूर्ण करून प puneri pattern private लिमिटेडमध्ये डेटा ॲनालिस्टचा को क्लास पूर्ण करून अ, मी आज वायफाय कंपनीमध्ये सक्सेसफुली जॉईन झालेले आहे. Thank you so much Puneri pattern.
मी मानसीची पॅरेंट्स आहे. आम्ही अ, सारिका मॅमचा पॉडकास्ट म्हणजे बघितला, त्याच्यावरून आम्हाला हे कळालं का पुणेरी पॅटर्नमध्ये आम्ही क्लास जॉईन केला आणि त्याच्यामधून तिला आज हे पॅकेज भेटलं आहे आणि तिचं प्लेसमेंट झालेलं आहे. धन्यवाद.
Thank you.
आपले स्टुडंट आहे मानसी भीमा केवारे, आज यांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि basically diploma in the I T हे एज्युकेशन असताना सुद्धा त्यांनी पहिला I T job मिळवला आहे. तर जाणून घेऊयात आपण सगळे जर्नी. बऱ्याच मुलांना असं वाटतं की डिप्लोमावरती होईल की नाही, काय होईल काय नाही होणार, पण ह्या मुलीने डिप्लोमावरती सुद्धा खूप चांगला I T job मिळवला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जाणून घ्यायला तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण की हेच तर इम्पॉर्टंट आहे ना की आपली जर इच्छा असेल तर आपल्याला नक्कीच ती गोष्ट मिळते, पण आपलं किती स्ट्रॉंग बिलीफ आहे यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर मानसी, आज कसं वाटतंय?
खूप ग्रेट फील होतं आहे ma'am and thank you so much for Puneri Pattern Private Limited, कारण की मला खूप सारे खूप सारे मोटिवेशन्स वे मिळाले इथे मॅम आणि मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं ह्या लेवलला मला आता डिप्लोमावर मला job मिळाला आणि खरंच मी खूप ग्रेटफुल तुमच्यासाठी पण आणि माझ्या खूप फील करते मॅम. खरंच thank you so much, thank you very much.
Great. Actually तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय. <laughs> तर मानसी, मला हे सांगा की तुम्हाला म्हणजे नाही का पुणेरी पॅटर्नच का, म्हणजे असं नाही वाटलं का की आता तुम्ही मुंबईच्या आहेत, बरोबर?
हो.
मुंबईमध्ये तर एवढे इन्स्टिट्यूट्स आहेत, why puneri pattern?
Puneri pattern कारण की इथे ना खूप वेगळ्या लेवलला शिकवलं जातं मॅम. खरंच सांगते, इथे ना कोणी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आजकाल तर कोणीच नाही शिकवत मॅम इथे. आणि खूप म्हणजे एक्स्ट्रा लेवलला जाऊन की मुलांनी काय केलं पाहिजे की कपड्यांपासून तर पूर्ण शेवटपर्यंत. आणि मी जिथे गेलेले की तिथे पण त्यांनी खूप मला क्वेश्चन्स विचारले, तुम्ही I internship कुठून केली, काय केली, आणि त्यांनी खूप असे क्वेश्चन्स केले की ह्या ह्या सगळ्या स्किल कोणी एवढं आता हे नाही करत मॅम, एकदम अ, अ, मनापासून किंवा एकदम हॉनेस्टली कोणी हे नाही करत.
हम्म, हम्म.
कारण की जाताना पण मी खूप वेळा पाहिलं की मुलांना की ते युनिफॉर्म वगैरे देत नाही, जिथे मी स्वतः गेलेले आता तिथे पण, बट जिथे मॅमनी तुम्ही स्वतः जे काही सांगितलं ते मी पूर्ण रूल फॉलो केले आणि त्यामुळे मला आज job मिळाला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
खूप चांगली गोष्ट आहे. तर मला हे सांगा की तुम्ही प्रॉपर कुठले आहेत, एज्युकेशन कधीपासून स्टार्ट केलं, कुठल्या कॉलेजमधून बिलॉंग करता?
अच्छा, मी actually basically am from Nashik. Me नाशिकमधली आहे, बट आम्ही इथे माझे पप्पा वगैरे सगळे वर्कसाठी इथे अ, आंबिवलीमध्ये राहतो, वेस्टमध्ये, कल्याण.
okay.
तर अ, तिथून मी आमच्या आंबिवलीमध्येच मी टेन्थ माझी कंप्लीट केली पाटील बाल मंदिर मोहनेमध्ये आणि अ, मला eighty six point sixty percent पडलेले, त्यामुळे मला गव्हर्मेंट कॉलेज मिळालं, गव्हर्मेंट पॉलिटेक्निक ठाणे.
ग्रेट.
अ, ते कॉलेज मिळालं आणि मा- मी तिथं माझा diploma in I T complete केला आणि त्या त्यानंतर मला ॲडमिशन्सला प्रॉब्लेम आले ॲक्च्युली. त्यामुळे मग मी असा विचार केला की अ, दिवस वाया जातील किंवा एक वर्ष माझं पूर्ण वाया जाईल आणि डिप्लोमाच्या ॲड डिग्रीचे, बी टेकचे ॲडमिशन खूप लेट होतात तिकडे सगळीकडेच. तर मी विचार केला की मग असंच एकदा रील्स स्क्रोल करताना मला रील्स आले, मग मी puneri pattern private limited चॅनलवर जाऊन पॉडकास्ट बघितले खूप सारे आणि मला खूप मोटिवेट झाले मी झाले मी त्या तिथून. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी मी कॉल केला, कन्सल्ट टीमसोबत क माझं ॲडमिशन कन्फर्म केलं आणि मग अ, माझ्या वे जर्नीसाठी स्टार्ट केलं.
ग्रेट.
आणि खूप अ, म्हणजे मी असा विचार केला नव्हता की माझं काय बोलतात त्याला, कोर्स माझा क कंप्लीट होईल आणि लगेच मला एवढं अपॉर्च्युनिटी मिळेल, मी असा विचार नव्हता केला ma'am, but it's happen, yeah, it's
It's happened. <laughs> Great, खूप चांगली गोष्ट आहे. बघा, बऱ्याच मुलांना असंही वाटतं की ऑनलाईनमध्ये काय होईल का नाही, आमचं ऑनलाईनमध्ये नाही होणार आहे, क्लासरूमच चांगलं, ऑनलाईनच चांगलं. मी स्पष्टपणे सांगेल की आमच्या स्टुडंटनी ऑनलाईनमध्ये क्लास करूनही आज त्यांचा क्लास संपला आहे, I think first week of December, आणि लगेच त्यांचं जॉबचे कन्फर्मेशनही झालं आहे.
December. हो, डिसेंबर.
तर ज्या ठिकाणी आपली स्वतःची ज्यावेळेस इच्छा खूप असते ना, त्यावेळेस आपल्याला कुणीच नाही अडवू शकत.
नाही मॅम.
तर मला सांगा की तुम्ही क्लास करताना टेक्निकल जे तुमची बॅच होती, तर त्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे टीचिंग मेथड किंवा त्याच्यामध्ये काय बेस्ट वाटलं तुम्हाला?
हो. नाही मॅम, जी टीचिंग करताना आहे ना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम, सॉफ्टवेअर डाउनलोड डाउनलोड करताना पण जर काही प्रॉब्लेम आला तर स्क्रीन शेअर करून खूप खूप मी स्वतः मला दोन वेळा प्रॉब्लेम आलेला सी क्यू एलमध्ये पण आणि बाकीच्या याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आलेला. मला मॅमने, प्रियंका मॅम होत्या, त्यांनी मला खूप चांगलं समजावून ते मला बोलल्या की पूर्ण शेवटपर्यंत खूप टाईम लागला प्रॉब्लेम आलेला तेव्हा पण त्या बोलल्या, त्यांनी कधी असं म्हणजे हे नाही केलं की बाबा आता नाही मग नंतर.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी खूप टाईम घेऊन, जर एक्स्ट्रा टाईम झाला तरी पण त्यांनी मला समजावून आणि खूप चांगलं ट्रीट केलं. आणि श्रीकांत सर वगैरे ते स्टार्टिंग पॉवर बी आय वगैरे त्यांनी पण खूप खूप चांगलं शिकवलं आम्हाला. आणि ते लेक्चरमध्ये पण जेव्हा आपण interview ला जाऊ तेव्हा काय करायचं, कसं बोलायचं आणि प्रत्येक टायमिंगला त्यांनी जेव्हा आपण शिकवतो शिकवतात ते आपल्याला, तेव्हा ते हे पण सांगतात की हा क्वेश्चन असा आहे तर तो असा येऊ शकतो, असा विचारू शकतात.
हं. हं, हं, हं.
हे सगळं त्यांनी खूप चांगलं समजावून सांगितलं, त्यामुळे मी आज इथे आहे मॅम.
हं. ग्रेट. <laughs> खूप चांगली गोष्ट आहे.
हो.
महत्त्वाची गोष्ट तर तीच आहे ना की ऑनलाईनमध्ये बॅच साईज कमी असते आणि त्यामुळे इंडिव्हिज्युअली अटेन्शन देता येतं.
हो.
तर मानसी, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की पॉलिटेक्निक कॉलेजेस खूप आहेत, पण प्रत्येकाला डिग्रीसाठी जायचं आहे, कोणालाच लगेच जॉब नाही करायचा.
हो. हो.
सो मग आता ठीक आहे, डिग्रीला ॲडमिशन घेण्यासाठी चॅलेंजेस आहेत खूप साऱ्या गोष्टी, मुलं गॅप पण घेतात कारण एज्युकेशन ही सगळ्यांची प्रायोरिटी.
हो. प्रायोरिटी.
मग तुम्ही जॉबला प्रिफरन्स का दिला?
जॉबला प्रेफरन्स म्हणजे मला मला असं शांत बसून आवडतच नाही मॅम, पहिली गोष्ट तर.
ओके.
त्यामुळे मी असं हे केलं की सा छोटा का एक्सपिरियन्स, छोटी का हे असो, पण एंट्री मला I T फील्डमध्ये त्या कंपनीमध्ये करायची होती. त्यामुळे मग मी पहिले म्हणजे मी असं हे नव्हतं केलं की फर्स्ट interview होता त्यामुळे, बट मी पूर्ण प्रॉपर तयारी करून गेलेले मॅम.
ग्रेट ग्रेट
त्यामुळे मग जे काय त्याचा फीडबॅक मला मिळाला तो खूप ग्रेट मिळाला मॅम.
एक्झॅक्टली. आणि आय थिंक कंपनीच्या एच आर्सनी टीमने हेही सांगितलं की तुमचं कम्युनिकेशन फार स्ट्रॉंग आहे, म्हणजे अमेझिंग.
हो. हो.
आता मी पर्सनली फक्त मानसीलाच नाही पण सगळ्यांना शिकवते, पब्लिकली असतात सर्व सेशन्स, असं काही नाही.
हो.
पण आपण जे म्हणतो ना की अर्जुन फक्त एखादाच असतो की त्याला माहिती आहे की मला माझा निशाणा काय, तर तुम्हालाही अर्जुनासारखं थोडंसं कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे जेणेकरून तुम्ही ह्या साईडला उभे राहू उभे राहू शकता, तुम्हालाही प्लेसमेंट मिळू शकतं. आता या व्यतिरिक्त मला हे विचारायला आवडेल की ठीक आहे, म्हणजे प्रेझेंटेशन आहे, टेक्निकल स्किल्स आहे, तुम्ही तयारी केली आहे सगळं, बट सगळ्या गोष्टी चालू असताना काही महिन्यांचा वेळ लागला असेल, राईट?
हो. हो, हो.
मग हे सगळं होत असताना ऑब्व्हियसली घरच्यांच्या अपेक्षा असतात, तुम्हालाही प्रेशर वाटत असेल, मग हे कसं हँडल केलं?
हो, हो. हो. हँडल म्हणजे मॅम मी स्टार्टिंगपासूनच मला खूप भीती वाटत होती, कारण की आता बी टेकवर पण job मिळायला खूप आता मुश्किल झालं आहे, कारण की खूप कॉम्पिटिशन्स आणि जे काही स्किल आहेत सगळ्यांकडे खूप असं ग्रेट स्किल आलेत आता खरं पाहिलं तर.
हम्म.
आणि त्यामुळे मग मी असं हे केलं की मला डिप्लोमावर करायचं आहे, बट माझ्याकडे किती काय स्किल असायला पाहिजे, किती काय, मी प्रत्येक टायमिंगला चॅ ए I chat G P टीला सर्च कर, यूट्यूबला सर्च कर, खूप खूप मी व्हिडिओज बघितल्या परत हे.
हम्म.
आणि मी ऑनलाईन सेशनमध्ये पण तुम्हाला विचारतच राहिले क्वेश्चन्स चॅ लाईव्ह चॅटमध्ये तुमच्याकडून आणि बाकी सगळ्या प्लॅटफॉर्मकडून मला खूप मोटिवेट मिळालं.
हो.
आणि माझे क्वेश्चन्स जे काय होते ते मला हळूहळू स त्याचा स ते क्वेश्चन्स मला सॉल्व्ह होत गेले आणि मी त त्याच प्रकारे तयारी केली.
ग्रेट ग्रेट.
हो, त्या
आणि साधारण किती वेळ दिला अभ्यास करायला?
वेळ म्हणजे मॅम हे बघा, जेवढं प सकाळी लेक्चर राहायचे माझे आठ ते नऊ, एक ता वन हर्सचे लेक्चर राहायचे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जे पण काय आहे घरातलं वगैरे, त्याच्यानंतर मग सगळे कोण ना कोण येतच घरामध्ये.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दुपारी वेळ दिला आणि संध्याकाळी आम्हाला क्वेश्चन्स द्यायचे ना सर online classes झाल्यावर सॉल्व्ह करायला क्वेश्चन्स वगैरे सगळं होमवर्क वगैरे द्यायचे.
हम्म. हम्म.
मग संध्याकाळी आम्ही ते क्वेश्चन्स काय प्रॉब्लेम आला किंवा काय तर तो पुन्हा लिहून ठेवायचा आणि पुन्हा मग सकाळी विचारायचं.
हम्म.
ते करत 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 आता इथपर्यंत हे झालं.
हम्म.
आणि प्रत्येक मॉडेलच्या नंतर जो प्रोजेक्ट व्हायचा त्याच्यातून खूप शिकायला मिळालं आणि खूप नॉलेज पण मिळालं आणि वेगळं काही प्रॉब्लेम्स जे पण काय होते ते खरंच सॉल्व्ह झाले मॅम.
हम्म. हम्म.
हो, सॉल्व्ह होऊन गेले.
एक्झॅक्टली, म्हणजे त्या वेळेला ते सॉल्व्ह होऊन गेले. ग्रेट. तर मानसी, मला हे सांगा की आता तुमचे पॅरेंट जे जॉब करतात मुंबईमध्ये, राईट?
हो.
तर मग तुमच्या पॅरेंटलाही असं वाटत असेल की नाही का, जसं तुमच्या आता फॅमिलीमध्ये I think तुम्ही तिघं भाऊ बहीण आहेत, राईट?
हो हो.
आणि I think तुम्ही मोठे आहे, बरोबर?
नाही, मी माझी एक मोठी बहीण आहे आणि मी सेकंड आहे.
अच्छा, बरं, अच्छा, तुम्ही सेकंड आहे आणि मग भाऊ आहे.
सेकंड आहे. हो, छोटा भाऊ.
अच्छा, मग आज त्यांना कसं वाटतंय? कारण की खूप अपेक्षा असतात प्रत्येक पालकांना, आज त्यांना कसं वाटतंय?
हो, खूप सर, खूप. आणि खरं तर मी माझ्या वडिलांना घेऊन येणार होते, बट ते ते खूप असे काय बोलतात इमोशनल झालेले, त्यामुळे ते आलेच नाही.
बरं,
त्यांनी मम्मीलाच पाठवलं सोबत, असं झालं.
ग्रेट ग्रेट. नाही, मी इमॅजिन करू शकते, पहिला job प्रत्येक फॅमिलीसाठी खूप इमोशनल मोमेंट असतो आणि तेवढ्याच प्राऊडचा पण.
हो हो. आणि आमच्या घरामध्ये कोणीच अजून job वगैरे असं लागलेलं नाही. मी फर्स्ट आणि माझी बहीण आता, बाकी हो, त्यामुळे.
सिरियसली, ग्रेट ग्रेट, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये तो हॅपीनेस असला पाहिजे आणि त्यासाठी जर आपण डेडिकेशन ठेवलं तर मॅटर हे नाही करत की आपण क्लास ऑनलाईनमध्ये करतो की क्लासरूममध्ये. चालेल. तर आता आपल्याला बघणारे महाराष्ट्रभर भरपूर जास्त आपली मराठी लोकं आहेत, मुलं आहेत आणि तसं तुम्ही म्हटलात की बीटेक असून सुद्धा job घ्यायला प्रॉब्लेम येतो कारण अजूनही स्किल बघितले जातात.
हो
तर आज मानसी, तुम्ही आता ह्या जर्नीतून गेलात, तुम्ही तीन चार महिने क्लास केला, मग तुम्हाला फर्स्टच अटेम्प्टमध्ये job मिळाला.
हो.
तर तुमचा अशा विद्यार्थ्यांना काय मेसेज असेल की ज्यांचं अजूनही जॉबचं कन्फर्म नाही झालं, ते अजूनही जॉबची वाट बघतात आहेत, अजूनही तयारीच करतात आहेत, तर अशा सगळ्या जनतेला किंवा अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तुमचा काय संदेश असेल आज?
अ, संदेश म्हणजे मॅम, मी जे काय आज पाहिले interview मध्ये, मी जे काय ब बघितलं किंवा अनुभव घेतला त्यानुसार तर मी हेच बोलेल की आपले आपण जे पण काय करतोय त्यांच्यानुसार, त्यांच्या जेडीनुसार आपण स्किल्स आपले प्रॉपर ठेवले पाहिजे आणि कम्युनिकेशन आणि आपला जो पण काय ॲटिट्यूड आहे, आय कॉन्टॅक्ट, ते त्यांना खूप मॅटर करतं मॅम.
हम्म. हम्म.
कारण की त्या मला, मी जेव्हा हे बघितलं ना, ते स्वतः मला बोलले की कॉन्फिडन्स लेवल आणि हे खूप अगेन्स्ट लेवल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मलासुद्धा त्यांनी खूप क्वेश्चन्स विचारलेले, मी सगळ्याच याचे क्वेश्चन आन्सर नाही केले.
बर.
त्यांनी मला हे पण सांगितलं की म्हणजे आपण ज्या लेवलने कॉन्फिडन्स देतो, आपल्या चेहऱ्यावर जो हॅपीनेस आणि हे असतं ना, त्या त्यानुसार ना ते ते लोक पण आपल्याला खूप सपोर्ट करतात interview मध्ये पण.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे मी हेच सांगेल की कॉन्फिडन्स, आय कॉन्टॅक्ट आणि आपलं स्किल एकदम चांगलं आणि कम्युनिकेशन खूप चांगलं असं असायला पाहिजे.
मग कम्युनिकेशन इम्प्रूव्हमेंटसाठी तुमच्या काही टिप्स आहेत का?
कम्युनिकेशन इम्प्रूव्हमेंट्स म्हणजे मी तर मी सध्या तरी की यूट्यूबला वगैरे तेच बघून मी खूप आणि जे काय आपले फॉरेनर्स जे काय सोशल मीडियावर चॅनल्स आहेत त्यांचे त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांचे जे काय वोकॅबलरी, प्रोनाऊन्सिएशन जे काय आहे ना ते खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत मॅम.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या कॉलेजमध्ये पण आम्हाला तिथूनच सुरुवात केली की आम्हाला अ, शिकवायचे ना तिथे की त- तिथूनच आम्हाला सांगितलं की हे शिका, इथून वे घ्या.
ओके. हम्म, हम्म. हम्म.
तिथून मग सोशल मीडियावरून मी खूप हे केलं. आणि आणि लँग्वेज इंग्लिश ही पण लँग्वेजच आहे, जशी आपली मराठी लँग्वेज आहे तसंच आपण त्याला एकदम अ, हे ना समज घाबर न घाबरता आपण जर मनातल्या मनात जर एक चुकलं तर चुकलं.
हम्म, हम्म, हम्म.
मी मी पण आधी काय करायचे, गुगल ट्रान्सलेट करायचे, मला येत होतं पण तरी पण मी घाबरायचे की समोरच्याला चुकीचं वाटेल किंवा काय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण नाही मॅम, जेव्हा आपण स बघू सम अ, समोरच्याला इंग्लिश बोलताना आपण बघतो तर आपल्याला खूप ग्रेट फील होतं की आपल्याला नाही येत, त्यांना येतं.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच आपण पण आहे ना, ज समोरच्याला बघितलं ना आणि तेच तेच आपण बोलतो ना की त्या ॲटमॉस्फिअरचा आपल्या वातावरणाचा आपल्यावर प्रभाव पडतोच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तसंच आहे सेम आपण सतत इंग्लिशमध्ये बघत राहिलो, व्हिडिओज बघितलं, हे बघितलं, पॉडकास्ट बघितले इंग्लिशमध्ये ना, तर एक आठवडा एक महिना पण खूप होतो मॅम इंग्लिश शिकायला.
हम्म. हम्म.
एक
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की सतत ऐकून, बोलून, बघून येतं असं, म्हणजे ऑब्झर्व करत राहा, शिकत राहा, त्या वातावरणात राहा.
हो हो हो, शिकत राहा, घाबरायचं काहीच प्रॉब्लेम नाही. मी स्वतः सेम इंग्लिशमधून शिकले. आमच्या स्कूलमध्ये कधी इंग्लिश टॉकिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही.
सिरियसली, मी जिल्हा परिषद शाळेतून शिकले.
हो हो, मी पण मी पण मराठी स्कूलमध्येच होते, काहीच इंग्लिश नाही, काहीच नाही.
<laughs>
मी कॉलेजला जेव्हा एंटर केलं तेव्हा ते मुलं खूप इंग्लिश बोलायचे, खूप म्हणजे आम्हाला ना असं खा एकदम लो लेवलचं फील व्हायचं.
हम्म, हम्म, हम्म. राईट.
बट त्या मुलांमध्ये राहून पण हे समजलं की नाही, ह्या प्लॅटफॉर्मवरून आपण ते शिकण्यापेक्षा हे शिकू शकतो आपण.
बरोबर.
बाकीचे रील्स स्क्रोल करण्यापेक्षा जर आपण हे शिकलं तर खरंच खूप फायदा आहे. आणि आपण आत्ता बोलतो पण जेव्हा आपले कम्युनिकेशन स्किल किंवा जे आपण समोरच्याशी बोलताना पण तो आपल्याकडे वेगळ्या नजरेने बघतो, तो आपल्याला प रिस्पेक्ट क्रिएट होतो मॅम तिथे.
हम्म. रिस्पेक्ट क्रिएट होतो. Right, great. खूप चांगला संदेश दिला मानसी तुम्ही जाता जाता, कारण की इंग्लिश हाच एक मोठा क्वेश्चन आहे सगळ्या मराठी मुलांसमोर आणि त्यांना असं वाटतं I T म्हणजे इंग्लिश.
हो.
ते नक्की आहे, पण त्याचा एकदम करेक्ट रोडमॅप आज आपल्याला मानसीने सांगितलाय आणि मला नक्कीच खात्री आहे की बरेच सारे मुलं विदाऊट हेजिटेशन इथून पुढे इंग्लिश बोलायला लागतील, ते शिकतील आणि तसा तो ट्रायही करतील. चालेल. सो मानसी, आज आमच्या सगळ्या टीमला खूप छान वाटतंय पहिलं तर.
Thank you, thank you so much.
so तुमचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा.
हो, thank you ma'am, thank you so much.
Yes, welcome.